नमस्कार. आता सत्याचा अपमान करून झालेला असतो. आता पंकजला थोडं रिलॅक्स वाटत असतं. तर आता देविकासुद्धा तिच्या रूममध्ये गेलेली असते. आता देविकाला एक फोन येतो आणि देविकाला फोन उचलल्यावर कळतं की तो फोन कोणाचा असतो. तो फोन पहिल्या जिथे देविका काम करते तिथल्या माणसाचा असतो. तो माणूस देविकाला खूप छळत असतो आणि त्याच्याकडे देविकाबद्दल पुरावे असतात. तो आता देविकाला ब्लॅकमेल करत असतो. त्यामुळे देविका आता त्याला खूपच घाबरलेली असते. आता त्याच्याशी कसं वागायचं हेच देविकाला कळत नसतं. तो देविकाला सांगत असतो, जर माझं तोंड गप्प करायचं असेल तर मला तुला हप्ता द्यावा लागेल. ते ऐकून देविका आणखीनच हादरते. आता माझ्याकडे तर पैसे नाही आहेत आणि मी कुठनं हप्ता देऊ असा देविका मनातल्या मनात विचार करत असते. देविका म्हणते, किती? त्यानंतर तो माणूस म्हणतो, जास्त नाही, फक्त पन्नास हजार रुपयाचा हप्ता असेल आणि तो हप्ता तुला दर महिना द्यायचा आहे. दर महिना म्हटल्यावर इकडे देविका खूपच घाबरते. घाबरलेल्या स्वरात देविका मोठ्याने बोलते, काय पन्नास हजार? पन्नास हजार ऐकल्यावर आता पंकज तर पुरता हादरलेला असतो. पंकज एकही रुपया न कमवणारा, फक्त बडाया मारणारा असा हा मुलगा असतो. आता पन्नास हजार पंकज तरी कुठून आणणार? आता देविका तर पुरती हादरलेली आहे आणि आता पंकजसुद्धा. आता देविकाला देविका पंकजला सत्य सांगणार की लपवून ठेवणार ते पाहणे नक्कीच इंटरेस्टिंग असणार आहे. तर इकडे सत्या हा आता बेडरूममध्ये आलेला असतो आणि मीराला म्हणतो, कमी शिकलेल्या नवऱ्याची तुला लाज वाटत असेल ना, तो गाड्या धुवायची कामं करतो. त्यावेळी मीरा म्हणते, अजिबात नाही, अहो तुम्ही कष्टाने पैसे कमवता आणि कष्टाने पैसे कमवणं म्हणजे लाज वाटण्यासारखं काही नाही. आता सत्या परत म्हणतो, नक्की? त्यावर देवी मीरा म्हणते, होय नक्की. एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला असं वाटत असेल ना की मला लाज वाटते तर एक काम करा, तुम्ही तुमच्या जाऊन बापाकडे बघा एकदा, आणि तुमच्या बापाकडे बघितल्यावरच तुम्हाला कळेल की लाज वाटण्यासारखं काही नाही, तुमची मान ताट मान होईल. आता मीराने सत्याला मोठा पाठिंबा दिलेला आहे आणि सत्याचं जे मन खच्चीकरण झालं होतं त्यातून सत्याला वर काढलेलं आहे. मीराई सत्याच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. तर इकडे घाबरलेला पंकज आता देविकाजवळ येतो आणि म्हणतो, बेबी ते नक्की पन्नास हजार रुपये जे बोललीस तू फोनवर त्याचं काय झालं? आता देविकाला मोठा शॉक बसतो. आता पंकजला सत्य कसं सांगायचं असं देविकाला प्रश्न पडतो आणि त्या घाबरीतच देविका आता जमिनीवर कोसळते. देविकाला बेशुद्ध पडलेली असते. आता पंकज आणखीनच घाबरलेला असतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.